Versova म्हणजे फेस्टिवलचा बाप.
आमची स्पेशल डिश आहे काळी तंदुरी.
काली तंदुरी.
दर्या दिलाचे राजे हाव की जय.
कुठल्या स्टॉल वरती जाऊ, कुठल्या स्टॉल वरती जाऊ?
अरे भाई, कसल्या गडबडीत आहेस तू?
काय बोलतोय भाई, तुम्ही पण आलो आलातच आहात तर सोबत रुमाल आणि टॉवेल घेऊन बसा, कारण का तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे.
हो.
मी राजदीप भरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha युट्यूब चॅनलवरती. आज मी आहे वर्सोव्याला आणि वर्सोव्याला तीन दिवस सी फूड फेस्टिवल असणार आहे. दहा, अकरा, बारा तीन दिवस, फ्रायडे, सॅटर्डे, संडे. आज फ्रायडे आहे, आज आलात नाही तर सॅटर्डे आणि संडे तुम्हाला भेटणार आहे. तर मावरा तर आपण वेगवेगळ्या क्वालिटीचा बघत असतो, वेगवेगळ्या प्रकारचा मावरा बघत असतो, पण त्याची स्पेशल रेसिपीज तुम्हाला वर्सोवा फेस्टिवलला बघायला भेटणार आहे. तर थांबलात कशासाठी? आजचा दिवस तर गेलेला आहे तुमचा. सॅटर्डे आणि संडे तुम्हाला भेटतंय. पहिले सात नंबर स्टॉलवरती आपल्याला बोलवलं भूमिका ताईनी, तिच्याकडे जाऊया. डोंगरी परिवाराचा स्टॉल आहे, सात नंबरचा स्टॉल. जायला विसरू नका आणि इथं येऊन खायला विसरू नका. जाऊया आपण, एक्सप्लोर करूया. आम्ही बोलू पहिल्या दिवशी एवढी गर्दी नसेल, पण पहिले दिवसापासून स्टॉल फुल आहेत. अ?
फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे बाय.
काय बोल? हो, चला, आपला स्टॉल आलेला आहे, डोंगरीकर परिवार, स्टॉल नंबर सात.
बाय.
जाऊन एक्सप्लोर करूया आपण, काय काय बघूया. बघा, आपल्या समोर आहे भूमिका ताई, जिने आपल्याला सात नंबर स्टॉलवरती इन्व्हाइट केला होता. बघा, मस्त सजले ती ट्रेडिशनल लुकमध्ये, आपले कोली ट्रेडिशनल लुकमध्ये. आता तिच्याकडूनच जाणून घेऊया आपल्या स्टॉलवरच्या स्पेशल रेसिपीज. तर ताई,
नमस्कार, माझं नाव भूमिका. हा माझा स्टॉल आहे. हा स्टॉलचा नंबर आहे सात. तर माझ्या इथे स्पेशल म्हणून डिशेस आहे फिशच्या. तर अ, आमच्याकडे ना फ्राय पॉम्पलेट आहे, तवा फ्राय आहे, अ, सुरमई तवा, भरलेला पॉम्पलेट आहे, खेकडा आहे भरलेला आणि स्क्वीड मसाला, स्क्वीडमध्ये माकळींचा अ, हे मसाला आणि हे बांबुके बोंबील आमचे स्पेशली विंटरमध्ये आमच्या इथे असतात. हे आमचे स्पेशल आहेत, स्पेशल ड्राय बांबुके बोंबील असं असतं.
स्पेशल आहे बांबू के बोंबील, ऐकलेला आहे पण कधी खाल्लाय नाही.
हा हा हे आमचे स्पेशल आहेत. आणि हे आमचे अ, बोंबील फ्राय आणि हे शेल्स मसाला तिसऱ्या शिवळ्या या.
ठीक आहे, या बाजूला होते.
आणि हे या बाजूला आमचं फिश बिर्याणी आहे, फिश बिर्याणी आहे, बांगडा फ्राय आहे, फिश करी आहे, पापलेट करी आहे, पापलेट करी आहे, कोलंबी फ्राय आहे.
हा हा,
आणि इथे ना अ, तंदूरमध्ये पण आहे, तर तंदूरमध्ये पण तुम्हाला दाखवते.
तंदूर मध्ये पण आहे
तर तंदूरमध्ये रावस आहे, पॉम्पलेट आहे, कोलंबी आहे, लॉबस्टर पण आहे.
रावस.
आणि आमच्याकडे ना खास सोलकढी आहे, सोलकढी आमची घरगुती सोलकढी आहे.
सोलकडी घरी बनवलेले आहे काय?
हो, आमची घरी बनवतात हे सोलकढी.
सोलकडी आहे.
आणि हे आमच्या आतमध्ये सगळे मामीच लोक.
सर्व परिवार एकत्र येऊन हा कार्य करत असते ना?
हो हो, आमचा परिवार पूर्ण एकत्र येतो आणि हे सगळं हे करतो, रेडी वगैरे प्रिपरेशन चालू असतं.
ठीक आहे. आतमध्ये कशी गडबड असते ते मी आता तुम्हाला थोडक्यात दाखवतोय. आत स्टॉल नंबर सेव्हनच्या किचनमध्ये आपण आलोय आणि आता आपल्याला भूमिकाताई दाखवणार आहे काय इकडे काय काय होतंय ते. इकडे स्पेशली तंदूर होतंय ना, या बाजूला हा तंदूरचा सेक्शन आहे, तंदूरचा सेक्शन आहे, हा बॉईल, हा फ्राय,
तंदुरी आत बाजूला तंदूर आहे. हा, हा बाजू ऑइल आहे हा, आणि हा फ्राय आहे. आणि हे अलग अलग म्हणजे वेगवेगळं ठेवलेलं आहे, दूध म्हणजे मिक्स मध्ये नाही केलेलं आहे, ते वेगवेगळं ठेवलेलं आहे.
हा मध्ये नाही केलेलं आहे, बरोबर आहे.
ऑमलेट साठी ठेवलेलं आहे, हे तवा फ्राय साठी ठेवलेलं आहे, हे बोंबील साठी फक्त.
ठीक आहे,
आणि हे सगळं आमचं हे प्रिपरेशन चालू आहे यांचं. आणि हे फ्रेश आहे, फ्रेशच ठेवलेलं आहे ते.
प्रिपरेशन आहे, बरोबर. आणि त्या साईडला सर्व
त्या साईडला अलग म्हणजे आहे ग्रेव्हीचं हे आहे, ग्रेव्हीचा सेक्शन अलग आहे आणि फ्रायचा सेक्शन अलग ठेवलाय तो.
ग्रेव्हीचा सेक्शन तो आहे. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे सर्व परिवार एकत्र येऊन हा सर्व एक कार्य करत असते.
हो हो,
आणि मी काय सांगते, या म्हणजे हा फेस्टिवलसाठी तुम्ही कधीपासून प्रिपरेशन चालू करता
हे आमचा अ, असतो म्हणजे तीन महिने तरी लागतात, तीन महिने सगळं प्रिपरेशन करायला.
सर्व? कारण का मला आठवते तुम्ही सर्व अरेंजमेंट करत होता, जवळपास मला व्हिडिओ कॉल केलतात हप्ताभर, म्हणजे तुम्ही सर्व मीटिंग घेतलेली हप्ताभर आधी ना, बरोबर बोललो ना मी?
हा हा हा, हो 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 हो.
मीटिंग घेतलेली त्यांनी. आणि सर्व बघा शेवण वगैरे इकडे आहेत, हे बघा दादा इकडं स्पेशली तो शेवण वगैरे लॉबस्टर वगैरे तंदूर करून देतोय. आणि आता असं वाटतंय की आपण या स्टॉलवरती आहोत. बघा काय पाहिजे रे तुम्हाला? <laughs> चला हो नक्की
या सगळ्यांनी आमच्या सात नंबर स्टॉलला डोंगरीकर परिवार.
इकडे येत आहे तर सात नंबर स्टॉलला नक्की भेट द्या आणि आपल्या चॅनलचं नाव सांगा ताईला. ताई असणार इकडं, ताई
हो हो, चालेल चालेल, नक्की नक्की.
थोडीफार सेटलमेंट होऊन जाईल.
चालेल चालेल, या या या, चालेल, नक्की या.
<laughs> ठीक आहे, धन्यवाद ताई.
चालेल, thank you thank you.
मस्त दिसतस, मस्त दिसतस. <laughs>
नाही, तू बोलत राहा ताईची, ताईची बोलत राहा, मी साफ खपमवते सगळा.
हे बघा मी ताईशी बोलते आणि आणि खपवला सगळा. बांबू का बोंबील, काय याला बोलतो बांबू का बोंबील ना, पहिल्यांदा ट्राय करणार आहोत सी फूड. आणि बघा सोनकडी खाल्लास ना तू, ट्राय केलास ना, कसं आहे?
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे ना?
पापलेट पण मस्त आहे, एक नंबर आहे टेस्ट, एक नंबर.
भरले.
स्टॉल नंबर सात.
Stall number seven.
ताई आणि दादा आहे आणि त्यांची सर्व फॅमिली आहे. अं, ते खात आहेत. काय काय घेतलेलं ताई तुम्ही?
सुरमई फ्राय
आणि
prawns fry.
Prawns fry घेतलेला. कशी वाटली टेस्ट?
खूप छान आहे.
खूप छान आहे. दादाकडे जाऊया. ताई नाव सांग पहिले, नाव नाव.
माझं नाव जयश्री आहे.
जयश्री ताई.
हा.
आणि दादा?
माझं नाव दीपक दीपक बत्तुलकर आहे साहेब.
दीपक दादा, काय सांगशील आपल्या वर्सोवा फेस्टिवल बद्दल?
हा, एकदम छान छान बनवला फेस्टिवल. मी तीन चार वर्षापासून येतो इकडे. छान आहे एकदम पीस.
छान आहे. द- बाबूकडे जाऊया. बाबूला दे.
माझं नाव द्रोणा दीपक पत्रकर आहे.
काय कसं वाटलं पदार्थ, कसं वाटलं?
खूप छान आहे.
खूप छान आहे. आणि याच्याकडे जाऊया. मोठा भाऊ आहे का?
माझं नाव श्लोक आहे. ही पर्यंत सी फेस्टिवल आहे, छान आहे खूप खूप.
छान आहे ना? आणि ते खातायत मस्त. चला, thank you.
Welcome.
आम्ही खाताव पिताव आम्ही मजा करताव, आम्ही खाताव पिताव आम्ही मजा करताव. तुमच्या बापाचं जातय काय?
तुमचे बापाचं जात हाव,
दर्या दिलाचे राजे हाव, आम्ही मुंबईचे राजे हाव, दर्या दिलाचे राजे हाव. आम्ही खाताव पिताव आम्ही मजा करताव, आम्ही खाता पिताव आम्ही मजा करताव. कोणत्या बापाचं जातय काय? आम्ही
राजे हाव,
दर्या दिलाचे राजे हाव की जय. गोपाले.
एंटर केल्या गेल्या तुम्हाला हा ड्राय फिशचा स्टॉल दिसेल, स्टॉल नंबर फॉर्टी एट. आणि याच्या इथं सर्व सुकी मच्छी दिस भेटते तुम्हाला बघायला. तिथून सर्व सुकी मच्छी आहे बघा. बोंबलाची चटणी, बोंबलाची चटणी आहे ही, बोंबलाची चटणी. हे काय हे काय?
बोंबलाच बोंबलाच
बोंबलाचा लोणचा आहे ह्यो. बोंबलाचा लोणचा आहे.
हा कोलंबीचा लोणचा काय धर, कोलंबीचा लोणचा आहे हा. हा बोंबलाचा लोणचा. हा आपला आगरी कोली मसाला, आगरी कोली मसाला. आता सर्व बिझी आहेत, सर्व एकूण एक इथं स्टॉल भरलेले आहेत. गर्दी बघू शकता तुम्ही. तुम्हाला फास्ट फास्ट मी सगळं दाखवतोय. नंतर दुसरा लागतोय तो आपल्या पानचा स्टॉप स्टॉल लागतोय, नंतर पानपुरीचा स्टॉल लागतोय, नंतर सोड्याचा स्टॉल लागतोय, नंतर परत पान शॉप लागतोय, नंतर आईस्क्रीमचा स्टॉल लागतोय, नंतर हे काय इथं पण आईस्क्रीम भेटतात, पण अं, म्हणजे शेठ लोकांचे आईस्क्रीम आहेत वाटतं मला इकडं. आणि वेफल स्टोर सुद्धा आहे इकडं. अं, नंतर फालुदा लागतंय आणि शोरमाचा पण, शोरमाचा पण आहे इकडं स्टॉल. आणि अं, सिद्धिविनायक स्टॉल, सिद्धिविनायक स्टॉल मध्ये काय काय मलाई मोमोज, मोमोजचा स्टॉल आहे, मोमोजचा स्टॉल आहे, मोमोजचा स्टॉल आहे. नंतर अं, मोहितो, मोहितो हब, मोहितो हब भेटतंय. आणि ते सर्व French fry, steam steam momos, fried momos इथं सर्व भेटतंय. आणि स्वीट कॉर्न वगैरे सर्व इकडे भेटतंय. आणि इथं मॉकटेल, इथं सर्व मॉकटेल्स आहेत. आणि इथं सर्व प्रकारचे अं, म्हणजे हा बघायला गेलात ना थोडक्यात थोडक्यात बघायला गेलास ना ते या, या स्टॉल वरती सर्व स्नॅक्स भेटतायत. म्हणजे कोणाला नाश्ता वगैरे करायचा असेल तर नॉर्मल इकडे पिझ्झा वगैरे सर्व या साईडला भेटतायत. आणि नंतर चालू होत आहे नाईन पासून, म्हणजे तिथून वन पासून चालू आहे ते नाईन पर्यंत सर्व ते स- म्हणजे प्रॉपर सी फूड बोलतात ना, सी फूड प्रॉपर ते प्रॉपर बघायला तर. आणि जास्त स्टॉल इकडे आणि प्रॉपर स्टॉल हे सर्व सी फूडचे असतात ते पण भरपूर आहेत. आणि मधोमध पण अलग अलग भरपूर इथं काय काय एक्सप्लोअर करायला गेलो तर चार ब्लॉक कमी पडतील. तर बघू जसं असं आपल्याला वाटेल नवीन नवीन काय ते आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. आपण आलो तर स्टॉल नंबर थर्टी फाय वरती, गल्ली किचन वरती. आणि दादा, दादा नाव काय?
आमच्या आउटलेटचं नाव आहे गल्ली किचन. हे मड आयलँडला आहे आणि आम्ही मड आयलँडला आमची स्पेशल डिश आहे काळी तंदुरी.
हा, काली तंदुरी.
हे बघा, असं प्रेपरेशन आहे याचं.
हा,
हे सर्व मडक्यामध्ये रेडी होते.
ओके.
ओके, आणि इथे आम्ही डिश ठेवलेले आहेत prawn chaat,
Prawn chaat,
fish fry fish fries, ही काळी तंदुरी आणि एक chicken spring roll.
fish fries, chicken spring roll. आपल्या स्टॉलची स्पेशालिटी काली तंदुरी आहे.
काळी तंदुरी आमची स्पेशालिटी आहे. मडला आमचं आउटलेट आहे, तिकडे सुद्धा आमची स्पेशालिटी काळी तंदुरी आहे.
ओके,
हे या फूड फेस्टिवलसाठी आम्ही डेव्हलप केले ते प्रोडक्ट. फिश फ्राईज हे बांबू के बोंबलापासून बनलेले आहेत, जे एक दिवस फक्त सुकवतात आणि संध्याकाळी त्यांना कुक करतात, त्याच्यापासून बनलेले आहे.
असं आहे. ठीक आहे. म्हणजे येत आहे तर काहीतरी मला काहीतरी तुम्हाला नवीन बघायला भेटेल. काली तंदुरी येऊन नक्की ट्राय करू शकता तुम्ही. धन्यवाद दादा.
आणि हे कॉर्नरला आहेत सर्व आणि सेंटरला पण भरपूर स्टॉल आहेत.
इंडिया कोऑपरेटिव्ह बँकच्या मॅनेजर अक्षता चेऊलकर मॅडम, तसेच Indian Oil Mumbai division head Devdatta Rautrai, Madh Versova port ट्रस्टच्या अधिकारी जयश्री कांबळे मॅडम, ज्यांचा नेहमीच समाजकार्य
तिकडे पण नवीन नवीन आयटम आपल्याला बघायला भेटत आहेत, म्हणजे चायनीज सर्व प्रकारचे item, ice cream बघायला भेटत आहे, पॉपकॉर्न बघायला भेटतात. म्हणजे नॉर्मल जर तुम्ही जेवायच्या तुमची जेवायची इच्छा नसेल तर तुम्ही हे सर्व ट्राय करू शकता. मस्त मस्त आहे सर्व. ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. मी काय म्हणतोय, इथं अशी कुठला पदार्थ आहे जो इकडे भेटत नाही, सांगू शकशील?
कुठला म्हणजे आता भाई सगळाच आहे इकडे.
इंडिया कोऑपरेटिव्ह बँकच्या मॅनेजर अक्षता मॅडम यांना सन्मान करतील रणजित काळे.
पाणी सुटलं इकडे. तिकडे ताईच्या स्टॉलवरती गेलतो, तिकडे तो तंदुरी चिंबोरी भाजत होता मस्त की पाणी सुटलेले तिकडेच. बघू आता.
सगळा पदार्थ सर्व काय इकडे आहे. तुम्हाला जर करायचे असेल ते पण इकडे आहे. आता तुम्हाला शॉर्ट्स दाखवतो थोडे. दादा आहे, दादाचा स्टॉल असतो दरवर्षी, तर तो देखील तुम्हाला दाखवतो. खायपियाची सगळी सोय, नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत सर्व काय भेटून जाईल. इथनं येऊन निराश होऊन जाणार नाही. दादा, आपल्या स्टॉलवरती काय काय सांग,
मॉकटेल्स आहेत, शॉर्ट्स आहेत.
शॉर्ट्समध्ये काय काय भेटतंय?
शॉर्ट्समध्ये वोडका, राम, टकीला आणि मोहितोमध्ये पण ते आहे.
केलं.
शॉर्ट्समध्ये बघायला गेलं तर आपल्याकडे वोडका आहे, मँगो चिली रम आहे, मँगो चिलीचा वोडका आहे, then tequila shots पण आहेत आपल्याकडे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा नाव?
अ, आदित्य.
आदित्य दादा, धन्यवाद. स्टॉल नंबर एल वरती म्हणजे जे सेंटरला स्टॉल आहे तिथं अल्फाबेट्समध्ये लिहिलेलं आहे stall number. Fish fusion momos, हे बघा फिशचे मोमोज आहेत,
त्याचप्रमाणे इथे योगेश पाटील यांचा स्पेशल सत्कार करू इच्छितात, कारण योगेश पाटील यांचं सहकार्य मित्रांनो गोरगरिबांना.
किती आवडीने खाते बघा तो. स्टॉल नंबर आर जवळ आपल्या नावाचा अल्फाबेटचा स्टॉल आहे, सो तिथं आपण विजिट शंभर टक्के देणार. आपल्यासमोर ताई आहे, सर्व व्यस्त आहेत, बिझी आहेत, तरी टाय वेळात वेळ काढून ते आपल्याला वेळ देत आहेत, तर त्यांचे खूप खूप आभार. तर ताई, ताई नाव काय आपलं?
श्वेता भांजी.
श्वेता ताई आहेत. आता आपल्या स्टॉलवरती जे जे चविष्ट पदार्थ आहेत, म्हणजे आता मी बघितलेत, तोंडाला पाणी येईल असे पदार्थ आहेत सर्व. तर ताई आपल्याला सांगेल काय काय आपल्या स्टॉलवरती.
आमच्याकडे हॉटडॉग आहेत, प्रॉन्स आणि ट्युना वगैरे, प्रॉन्स पिझ्झा आहे, छोट्या लहान मुलांसाठी प्रॉन्स पिझ्झा आहे, हा फ्रँकी आहे ट्युना आणि प्रॉन्स मध्ये, हे ट्युना स्टिक्स आहेत, चिकन लॉलीपॉप आहेत, प्रॉन्स साठे आहे, हे ट्युनाने बनवलेल्या पोटलीज आहेत, हे युनिक आहे, कॉम्बिनेशन भेटणार नाही. क्रॅब लॉलीपॉप आहेत, स्क्विड मसाला आहे, हा प्लॅटर बनवलेला आहे आम्ही, बोंबील फ्राय आहे, मांदिली फ्राय आहे, हे ट्युनाचे पफ बनवले आहेत.
टुना पफ बनवलेले आहे,
नॉर्मली लोक चिकन पफ बनवतात, बट मी ट्युना पफ बनवलेले आहेत.
बरोबर आहे.
हे चॉकलेट्स आहेत, फ्रुट्स मध्ये डीप केलेले चॉकलेट्स आहेत. आणि हे फिश फिंगर आहे, लॉबस्टर लॉलीपॉप आणि हे आहे फ्रेंच फ्राईज.
बघा, वर्सोवा फेस्टिवल का फेमस आहे म्हणजे इकडे तुम्हाला चिकनचे पदार्थ कमी आणि सी फूड चे जे पदार्थ आहेत ते सर्व काय भेटून जाईल.
हॅलो.
इकडे बघा, सर्व काय व्हरायटीजमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ताई आहे, स्टॉल नंबर आर ला भेट द्यायला विसरू नका. मस्त पदार्थ आहेत सर्व. फ्युजन एक बघायला भेटेल या स्टॉलवरती येत आहे तर. धन्यवाद ताई. अ, आपण आलो आता स्टॉल नंबर अठरा जवळ. आपल्या समोर किरण दादा आहे. किरण दादा, प्रत्येक स्टॉलची वेगवेगळी स्पेशालिटी आहे. आपल्याकडे भरपूर स्पेशल आयटम आहे. ते स्पेशल आयटम आपल्याला सांग काय काय.
आमच्याकडे सुरुवातीला आता हे लेटेस्ट आता आम्ही अ, मलाई पापलेट जो लेटेस्ट खायला पण चवीदार आहे आणि साईज पण मोठी आहे, एकदम एक नंबर आहे याची सा चव एक नंबर आहे लेटेस्ट मलाई पापलेट.
हो,
आणि हा तंदुरी पापलेट आहे.
तंदुरी पापलेट आणि पहाडी पापलेट आपल्याला नवीन काहीतरी बघायला भेटलाय.
हा हा तंदुरी, हा पहाडी पापलेट पण आहे, त्याला नाव दिले आम्ही पा पहाडी पापलेट आहे.
पहाडी पापलेट स्पेशल पापलेटच्या रेसिपीज आहेत इकडं.
बाकी हे सर्व आपले स्टफ बनाना, म्हणजे ते बनानामध्ये आम्ही मसाला भरून हे हे करून ते आम्ही गोड पदार्थ म्हणून जेवल्यानंतर तो गोड पदार्थ आम्ही कस्टमर लोकांना देतो.
ओके, आता आता पुढे जाऊया. अजून काय आपला
अजून आमच्याकडे शिंपल्या आहेत, शिंपल्यानंतर घोळचे गाभोळे आहे, त्याच्यानंतर कोळंबी बिर्याणी आहे, त्याच्यानंतर हे ट्युनाचा किम्मा किम्मा आहे, कोळंबी मसाला आहे, बांबुके बोंबील, बांगड्या आहे, खेकडा भरलेला आहे, मसाल्यामध्ये खेकडा भरलेला आहे.
शिंपल्या आहेत, गोल माशाची गाभण आणि एक टुना माशाचा किमा, टुना किमा, टुना किमा. ओके, खेकडा आहे बघ,
त्याच्यानंतर मोठी सुरमई आहे, त्याला तोवर बोलतात आम्ही, मोठी सुरमई आहे ती.
साईज बघ. ठीक आहे.
हां
आणि सर्व परिवार एकत्र येऊन, फ्रेंड ग्रुप एकत्र येऊन तुम्ही हा सर्व कार्य करत असताय ना?
बरोबर. आम्ही आता या वर्षी आम्हाला या लकी म्हणजे नंबर लागलाय, नंबर लागलाय, हिरे परिवार एन्जॉय करतात.
मजा येते खूप, म्हणजे असं
हा, पहिल्याच वर्षी तुमचा हा स्टॉल आहे.
हा आमचा लागला पहिल्या पूर्वी आम्ही वीस वर्षापूर्वी केले, पाच पाच वर्ष कंटिन्यू, त्याच्यानंतर आम्ही आता हा
ठीक आहे. हा, असं आहे काय? मग तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, thank you.
सर्व फॅमिली आहे बघा आणि वहिनी, मिसेस I, सर्व फॅमिली एकत्र करून आणि ही मजा पण वेगळी असते.
मिसेस आहे माझी वहिनी, मोठी वहिनी.
म्हणजे सर्व कार्याला हात लागते आपल्या फॅमिलीचा, आपल्याला एकत्र यायचा टाइम भेटते, चान्स भेटते. नाहीतर आपण एक तिकडे कामाला तर एक अ? सर्व फॅमिली आहे.
ची विक्री चांगली होऊ दे बस.
होईल होईल, नक्की होईल, नक्की होईल.
हिंगला देवीच्या कृपेने, हिंगला देवीच्या कृपेने.
हो, नक्की होईल, नक्की होईल. आईचा आशीर्वाद आपल्यासोबत सर्वांसोबत कायम असणार आहे.
सर्वांचा हातभार आहे आणि त्याला टेस्ट अजून मच्छीला वेगळी येईल आणि अजून मस्त लागेल टेस्ट.
नक् <laughs>
चला, धन्यवाद.
हाय, सर्व बिझी आहेत सध्या, सर्व सर्व भरलेलं आहे इकडे, बघ बघू शकता तुम्ही. ठीक आहे, धन्यवाद दादा.
Thank you.
Ganesh दादा आहे आपल्या सोबत, आपल्या समोर, ज्याला मी नेहमी त्रास देत असते. दादा
काय काय बोलताय? कधी आला भाई, कधी आला?
मागाशी झालोय, अर्धा तास झालाय आणि आल्या आल्या तुझं दर्शन झाला, भारी वाटला दादा.
काय बोलताय?
आणि माझा नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, दादा काय सांगशील वर्सोवा फेस्टिवल बद्दल?
वर्सोवा म्हणजे फेस्टिवलचा बाप. तुम्ही असा फेस्टिवल कुठंच बघू नाही शकत, कारण हे हे जे आयोजन तुम्हाला मागं दिसतंय ते कुठल्या फेस्टिवलमध्ये दिसणार नाही आहे. हे फक्त वर्सोवालाच आहे. आणि मी दोन हजार बावीस पासून इकडे येते फेस्टिवलला आणि दरवर्षी बघतोय, वर्षानुवर्ष इथं गर्दी भरपूर वाढत चालली आहे. आणि कारण का तर ते फेस्टिवल तसं आहे. एकदा एकदा एक वर्ष माणूस आला का तो पुढच्या वर्षी शंभर टक्के येणार आहे, म्हणून तो बाप फेस्टिवल आहे.
दादा माझा दुसरा वर्ष आहे आणि मी बोलू आज पहिल्या दिवशी आलो तर बोलू गर्दी थोडी कमी असेल, पण असं नाही झाला दादा. गर्दी बघून असं वाटतं शेवटचा दिवस आहे.
हा, हे हे तुझं आहे, पण मला माहित आहे, मी एवढे दोन हजार बावीस पासून येते. इथं गर्दी तीन दिवस फुल असते आणि उद्या शनिवार, उद्या व्हिडिओ करायला नको येऊ, कारण उद्या त्यांना तुम्हाला एंटरटेन करायला टाइम नसणार आहे, जाम गर्दी असणार आहे उद्या.
बरोबर दादा, बरोबर. आणि गणेश दादा आहे जो नेहमी आपल्याला सपोर्ट करत असते. दादा धन्यवाद, आमच्यासारख्या छोट्या युट्यूबरला सपोर्ट करत असतो.
बस बस, सपोर्ट करा आपल्या पोरांना, सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर पुढे घेऊन जा, कारण तुम्ही सगळ्यांना करताय, मग आपल्या पोरांना का नको पुढे जायला? पुढे न्या पोरांना, आपल्या पुढे न्या हक्काने.
ठीक आहे, जय एकवीरा दादा.
जय एकविराई.
ए चेतन, याची साईज बघ,
I I bicep नाही तेवढा भाई, बायसेप एवढा आहे माझा.
काय बोलायचा,
जिवंत पाहिजे, जिवंत चिंबोर आहे, जिवंत
जिवंत पण आहे.
बघ, बोट टाकून बघ.
नाही ना, तू पहिले टाक, नंतर बघतो मी.
व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. मी सर्व कार्यकारी सदस्यांना सुद्धा विनंती करीन.
अ, तर चला, व्लॉग एंड करायची वेळ आली. कसा वाटला Versova sea food festival दोन हजार पंचवीसचा व्लॉग? आणि इथं येत आहे फेस्टिवलला तर आपल्या डोंगरी परिवाराचा स्टॉल नंबर सातला भेट द्यायला विसरू नका. कशी होती चव?
एक नंबर चव होती. मी तर जा पापलेट तर पूर्णच खाल्ली, यांनी फक्त थोडीच खाल्ली. ताईशी बोलत होता म्हणून मी माझी तुड तुडवण घातली मी माझी मस्त आहे की एक नंबर चव होती. तुम्ही नक्की विजिट करा.
आणि त्याला उद्याचं आमंत्रण पण भेटलंय.
उद्या पण हे बोलते ताई, नक्की येणार आहे उद्या.
तर चला, आणि म- मनोरंजनासाठी जाम गोष्टी आहेत. आता पाठी बघताय योग अं, योगेश आग्रावकर दादाचा गाणं चालू आहे. पाठी भरपूर सेलिब्रिटीज येत आहेत, व्हिजिट देत आहेत. बाहेर द्या, तुम्ही येत आहे तर नक्की व्हिजिट द्या आणि मस्त मस्त चमचमीत खा. अं, आपण नॉर्मल मासं वगैरे बघतोच, पण माशांमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज आपल्याला इथं बघायला भेटतात आणि भारी वाटतंय. आणि वातावरण एकदम तुम्ही बघितला सर्व. आणि पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी असा प्रतिसाद भेटला असं बोलणं का असं वाटतं शेवटचा दिवस आहे, शुक्रवार आहे आज. तुम्हाला शनिवारी व्हिडिओ भेटेल, तुम्ही शनिवार रविवारी संध्याकाळी किंवा रात्री येऊन जा. भारी आहे सर्व. आणि चला, आता व्लॉग इथपर्यंत, जास्त लांबवणार आहे. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.